नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक सात सप्टेंबर दोन हजार चोवीस. शेतमाल गहू आवक चार क्विंटल, कमीत कमी पंचवीसशे चाळीस रुपये क्विंटल, सरसंद्र पंचवीसशे सत्तेचाळीस रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर पंचवीसशे एकावन्न रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक दोन क्विंटल, कमीत कमी पंचवीसशे नव्वद रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक पंधरा क्विंटल, कमीत कमी दोन हजार, सर्वसंद्र एकवीसशे, जास्तीत जास्त दर बावीसशे रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक दहा क्विंटल, कमीत कमी एकवीसशे एक, सरसंद्र एकवीसशे अडतीस, जास्तीत जास्त दर एकवीसशे शहात्तर रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक एकशे शहात्तर क्विंटल, कमीत कमी सहा हजार सहाशे पंचावन्न, सरसंद्र सात हजार एकशे अठ्ठ्याण्णव, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे एक्केचाळीस रुपये क्विंटल. शेतमाल मूग आवक बाराशे त्रेचाळीस क्विंटल, कमीत कमी सहा हजार नऊशे सतरा, सरसंद्र सात हजार तीनशे सतरा, जास्तीत जास्त दर सात हजार आठशे सत्तावन्न रुपये क्विंटल. मूग आवक पंचवीस क्विंटल, कमीत कमी सात हजार एकशे एक्कावन्न, सरसंद्र सात हजार चारशे शहात्तर, जास्तीत जास्त दर सात हजार आठशे एक रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक ऐंशी क्विंटल, कमीत कमी नऊ हजार पाचशे, सरसंद्र दहा हजार दोनशे, जास्तीत जास्त दर दहा हजार सातशे रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा आवक चार क्विंटल, कमीत कमी दहा हजार सातशे एक, सरसंद्र दहा हजार नऊशे, जास्तीत जास्त दर अकरा हजार शंभर रुपये क्विंटल. उडीद आवक तीन हजार तीनशे बावीस क्विंटल आवक मित्रांनो, कमीत कमी सात हजार पाचशे चौतीस, सरसंद्र सात हजार नऊशे सदुसष्ट, जास्तीत जास्त दर आठ हजार एकशे अठ्ठ्याण्णव रुपये क्विंटल. करडई आवक तीन क्विंटल मित्रांनो, करडई आवक तीन क्विंटलची कमीत कमी चार हजार पाचशे एक्कावन्न, सरसंद्र चार हजार पाचशे पंच्याहत्तर, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल. शेतमाल करडई जाते सफेद आवक पंधरा क्विंटल, कमीत कमी चार हजार शंभर, सरसंद्र चार हजार पाचशे, जास्तीत जास्त दर चार हजार नऊशे रुपये क्विंटल. शेतमाल soybean आवक सात हजार अडतीस क्विंटलची आवक मित्रांनो, कमीत कमी चार हजार पाचशे सतरा, सरसंद्र चार हजार सहाशे पंधरा, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे सत्याहत्तर रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.